हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल. चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. सगळ्यात आधी तर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आता आजच्या दिवशी ना आम्ही सगळेच लवकर उठलो आहे, कारण आज खूप महत्त्वाचं असं काम करायचं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तर आंघोळ करून घेतली, त्यानंतर झाडून पुसून घेतली, देवपूजा करायची आहे आणि स्वयंपाकाचीही थोडीशी तयारी करून ठेवते. तर आज ना आम्हाला फुल बॉडी चेकअप करायचा आहे आणि तेही घरी बसल्या. एक ॲप आहे, कॉर्पोरेट ॲप आहे, त्यावरून ते बुक केलेलं आणि आज ती येणार आहे. आता हे सगळं चेकअप किंवा सगळ्या टेस्ट करायच्या आधी ना काहीच खायचं नव्हतं, त्यामुळे मी कामांमध्ये थोडीशी बिझी राहिले. नाहीतर सकाळची आपली सवय असते की सकाळी उठल्यानंतर काही ना काही खाल्लं जातं किंवा चहा कॉफी तरी घेतल्याच जाते. चला आज मी तुमच्याशी मस्त अशी कारल्याची भाजी शेअर करते. तर सगळ्यात आधी कारली स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्याचे असे चार काप करून घेतले, म्हणजे एका कारल्याचे चार काप. त्यानंतर त्याला मीठ लावून ठेवलं आणि दहा मिनटं तसंच ठेवल्यानंतर ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता मला ते थोडेसे ना शिजवून घ्यायचे आहे वाफेवर. तर एका गंजामध्ये असं पाणी घेतलं, त्याला परत मीठ लावलं आणि असे बघा असे ठेवून ना दहा मिनटं तरी ते शिजवून घेणार आहे. म्हणजे शॅलो फ्राय करताना खूप जास्त वेळ लागणार नाही. तर आता दहा मिनटं हे मस्त शिजवून घेते. कारली शिजली होती, त्यासाठी आता दुसरा जो मसाला आहे तो तयार करायचा आहे. तर मी रवा घेतला, त्यामध्ये नॉर्मल जे चार मसाले आपण घालतो ते चार मसाले घालायचे. थोडंसं असेल तर जिरा पावडर किंवा आणखी एखादा कांदा मसाला वगैरे असेल तर तो घाला. That's it. सगळं मिक्स केलं आणि त्यानंतर आता हे जे काप आहे ना ते मला छान त्याच्यामध्ये असे डीप करून शॅलो फ्राय करायचे होते. पण आता जे टेस्टसाठी जे येणार होते ना ते आले आणि माझं हे काम मी जरा बाजूला ठेवलं. आता टेस्ट महत्त्वाचा आहे, तर त्यांचा टाईम होता दहा वाजताचा, पण ते साडेदहा वाजता आले. आणि चला आता टेस्ट करायचं आहे. तर आता तुम्हाला वाटेल की आम्ही या टेस्ट काय करतोय, काय झालंय किंवा डॉक्टरांनी आम्हाला सजेस्ट केलंय का? तर नाही, आम्हाला काहीच झालेलं नाही आहे आणि डॉक्टरांनीही सजेस्ट केलेलं नाही आहे. पण तरीसुद्धा स्त्रियांची पस्तीशी आणि पुरुषांची चाळीसी ओलांडली की अशा ना ब्लड टेस्ट किंवा युरिन टेस्ट किंवा फुल बॉडी चेकअप वर्षातून किंवा दोन वर्षातून एकदा तरी व्हायलाच पाहिजे.
कारण आपल्या शरीरात ना अगदी लहान लहान पण खूप महत्त्वाचे बदल होतात आणि हे जे बदल आहेत ना ते सुरुवातीला फारसं जाणवत नाही, पस्तीशी नंतर म्हणा किंवा चाळीशी नंतर, पण यामध्येच ना खरं तर खूप असे छोटे मोठे आजारांचे बीज पेरत असतात. जसं की ब्लड प्रेशर, डायबिटीज, हार्मोनल बदल, थायरॉईड, हाडांची कमकुवता, मेंदूची कार्यक्षमता, ह्या सगळ्या गोष्टींची ना कमतरता जाणवतं आणि हे सगळं वयासोबतच येतं. पण योग्य वेळी तपासणी केली ना तर हे सगळं आपण टाळू शकतो. कसं आहे, सूक्ष्म आजार जर आधीच आपल्याला माहिती पडले किंवा आपल्याला माहिती आहे की आपल्याला असं काहीही नाही आहे आणि त्याचसोबत आपण तशी काळजी घेणं परत तसंच कंटिन्यू ठेवलं तर आपलं आणखी जसं जसं वय वाढतं ना तसं तसं आपल्याला आपल्याबद्दल जास्त कळायला लागतं. आपल्या बॉडीबद्दल सगळं माहिती असतं आपल्याला की काय गरज आहे किंवा काय कमतरता आहे, त्यामुळे सगळ्या टेस्ट करायच्या आहे. आणि महत्त्वाच्या ज्या टेस्ट असतात त्या म्हणजे व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व आणि कॅल्शियम. आम्ही जे पॅकेज घेतलं होतं ना त्यामध्ये या सगळ्या टेस्ट होत्या. एक दोन टेस्ट त्यांनी परत आम्हाला सजेस्ट केल्या ज्या स्पेशली पुरुषांसाठी असतात, म्हणजे स्पेशली लिपिड प्रोफाईल म्हणा किंवा आणखी टेस्ट आहे, मला आता त्यांचे प्रॉपर नाव माहिती नाही आहे, पण कॅल्शियम टेस्ट जसं मी माझ्या पॅकेजमध्ये इन्क्लूड केलं आणि अश्विनच्या पॅकेजमध्ये जसं पुरुषांना जास्त ज्या गरज ज्या गरजेच्या असतात ना त्या त्यांनी ॲड केल्या होत्या. टोटल सगळ्या याची फीस साडेपाच ते सहा हजारापर्यंत गेली होती. पण या सगळ्या गोष्टी आहे ना, या विटामिन्सची कमतरता या अगदी कॉमन आहे. तर सगळ्यात आधी ना अश्विनची टेस्ट करून झालेली आहे आणि आता त्यानंतर माझा नंबर. आणि या बाबतीत ना मी खूप भित्री आहे, तर मला खूप भीती वाटत होती त्या इंजेक्शनची, ते ब्लड काढतं त्याची. मी बघणार तर नाही आहे, पण जरी पण मला थोडासा जरी त्रास झाला ना, कारण इंजेक्शन आता घ्यायची गरज पडत नाही, पण ठीक आहे, टेस्ट महत्त्वाच्या आहे. आता महिलांमध्ये मोनोपॉज जवळ येतो चाळीशी नंतर म्हणा किंवा आता बरंचसं ना व म्हणजे कमी वयातसुद्धा मोनोपॉज येतो. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण कमी होते आणि ब्लड प्रेशर, डायबिटीज, थायरॉईड, हृदयविकार ह्याची आपल्याला माहिती असलं पाहिजे आपल्या बॉडीबद्दल, आपली लाईफस्टाईल कशी आहे याबद्दलही आपल्याला या टेस्टमधूनच कळतं. आणि महत्त्वाच्या कोणत्या टेस्ट असेल तर ते म्हणजे C B C, lipid profile, blood sugar, fasting किंवा आफ्टर फास्टिंग काय म्हणतात त्याला, त्यानंतर लिव्हर फंक्शन असतं, किडनी फंक्शन, आपल्या स्त्रियांसाठी थायरॉईड असतं आणि ह्या तर कॉमन टेस्ट आहे, vitamin D, B twelve, calcium. तर ह्या सगळ्या टेस्ट इन्क्लूड होत्या. आणि मीही तुम्हाला हे सजेस्ट करेल की तुमचंसुद्धा वय पस्तीशी चाळीशीच्या पुढे असेल ना तर वर्षातून किंवा दोन वर्षातून तरी या टेस्ट झाल्याच पाहिजे, कारण त्यानुसार ना आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंज करतो, आपल्या खाण्यापिण्यामध्ये चेंज करतो आणि स्वतःकडे थोडंसं जास्त लक्ष देतो.
ब्लड टेस्टसाठी मी भीत होते, पण खूप छान पद्धतीने त्यांनी हँडल केलं. तेवढ्यापुरती फक्त त्रास झाला आणि नंतर मग माहितीही पडलं नाही. आणि आता हे नियमित चेकअप करण्याचे फायदे काय, तर सगळ्यात आधी तर आपल्या आजारांची आपल्याला लवकर ओळख होते. म्हणजे डायबिटीज, शुगर, बी पी किंवा थायरॉईड वगैरे असेल आणि विटॅमिन्सची कमतरता असेल तर ते आपल्याला कळतं आणि वेळेवर उपचार सुरू होतात. हे तसंही याआधीसुद्धा मी सांगितलेलं आहे की पस्तीशी म्हणा किंवा चाळीशी म्हणा, पस्तीशी बऱ्याच जणांना ना लवकर वाटते, पण खरं तर पस्तीशी नंतरच आपल्या बॉडीमध्ये बरेचसे चेंजेस जाणवायला लागतात, हार्मोनल बदल होतात. त्यामुळे पस्तीशी नंतरच स्वतःकडे लक्ष द्यायचं असतं. आता मी पस्तीशी जस्ट ओलांडली आहे किंवा मी चाळीशीच्या पुढे नाही आहे म्हणून मी पस्तीशी पस्तीशी सांगते असं नाही आहे, तर खरंच पस्तीशी नंतर आपल्याला हे सगळं करायचं असं. I hope तुम्हाला समजलं असेल की मला काय म्हणायचं आहे. आणि असाल तुम्ही तर नक्की एकदा करून बघा फुल बॉडी चेकअप, त्यामध्ये सगळ्या टेस्ट होतात. तर सकाळपासनं काहीच खाल्लं नव्हतं, अगदी चहासुद्धा घेतला नव्हता. ते गेलेत आणि त्यानंतर इतका मस्त पाऊस पडायला सुरुवात झाली ना, चहा घेतला नव्हता तर लगेचच चहा बनवायला घेतला आणि जी भाजी अर्धवट सोडली होती ना तीसुद्धा आता पटकन बनवून घेते. तर जो मसाला तयार केला आहे फिशसारखा, तो त्यामध्ये असा छान डीप करून घ्यायचा आणि घ्यायचा आणि नंतर मग असा तव्यावर शॅलो फ्राय करून घ्यायचा. चहा घेऊन मी मस्त बाल्कनीत आले, कारण अश्विनचं काम चालू झालं होतं, ते त्यांचं काम करते आणि मी पाऊस आणि माझा गरमागरम चहा एन्जॉय करते आहे. मस्त वातावरण झालं होतं, एकदम गार आणि छान वाटत होतं. आणि एवढ्या वेळात ना भाजी ही शिजून जाते, जास्त वेळ लागत नाही भाजी शिजायला, कारण आपण वा आधीच ते वाफवून घेतलेलं असतं. आणि कलर जेवढा सुंदर आहे ना तेवढीच ती खायलाही एकदम मस्त लागते. तुम्ही केली नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. कसं आहे ना, आपण त्याच त्याच भाज्या खातो, पण त्याच भाज्या जरा वेगळ्या पद्धतीने बनवल्या ना की जरा चव बदलते आणि ती भाजी छान लागते. आता सगळ्या शेवटी त्यावर मी मस्त असं लिंबू टाकलं आणि त्यावर मस्त असा कोथिंबीर टाकते आणि त्यानंतर अशी भाजी सर्व करा. बघा घरातल्या सगळ्यांना आवडेल.
तर दिसतीये ना एकदम फिश सारखी. आता चवीला फिशची बरोबरी नाही करू शकत, पण तरीही नॉर्मल कारल्याची जी भाजी असते, जी आपण नेहमीच कापून बनवतो, त्यापेक्षा जरासं वेगळं खायचं असेल, चव थोडीशी बदलायची असेल तर अशी भाजी नक्कीच तुम्ही ट्राय करून बघू शकता. जर केली नसेल तर थोडंसं अगदी कडसरपणा राहू शकतो जर कारली मिठाच्या पाण्यात व्यवस्थित धुतली नाही आणि वाफेवर शिजवताना त्याला मीठ लावलं नाही तर थोडासा कडसरपणा राहू शकतो, पण तरीसुद्धा नॉर्मल भाजीपेक्षा अशी भाजी मस्त लागते. पहिले पहिले तर मला आठवतं की रियांशला ना आम्ही लहान होता तो तेव्हा फिश म्हणून हे खायला दिलं होतं. सुरुवातीला त्यांनी खाल्ले एक दोन पीस आणि त्याला फिश आवडते, पण त्याला तेव्हा काहीच कळलं नाही, त्याला काटे नाहीये म्हणून ही फिश अशी लागते असं सांगितलं होतं. पण नंतर त्याला कळलं, कारण त्याला कारली अजिबात आवडत नाही. पण असं केलं तर एखाद दुसरा पीस तो नक्कीच खातो आणि आम्हाला तर खूप आवडते. थोडासा वेळ लागतो पण तोंडाची चव बदलते आणि खायला इतकी टेस्टी लागते ना की मग केलेली मेहनत सगळी विसरून जातो आपण जेवताना. सो नक्की एकदा ट्राय करून बघा. आता माझा स्वयंपाक झालेला आहे, तर म्हटलं थोडासा एखादा कोपरा आवरून घेते, कारण लवकर झाले, ते यायचे होते ना. हे बघा, <laughs> अश्विनची रिॲक्शन अशी होती ना की मला वाटलं की खूप जास्त दुखलंय, पण ॲक्च्युली त्यांना इथे केलं होतं आणि इथे केलं तर खरंच जास्त दुखतं. मला थोडंसं साईडला केलंय, नस मिळाली नसेल असं काहीतरी झालं असेल, पण तेवढं काही पेन झालं नाही. आणि त्याआधीच माझं ऑलमोस्ट सगळं झालेलं होतं. तुम्ही बघितलं, भाजीसुद्धा फक्त शॅलो फ्राय करायची बाकी होती आणि दोन भाकऱ्या करायच्या होत्या बस. सो पटकन झालं. म्हटलं एखादा कोपरा आवरते आणि त्यानंतर मग माझं थोडंसं काम असतं दुपारच्या वेळी कसं, एकतर जेवायच्या आधी किंवा मग जेवायच्या नंतर थोडंसं मी जेवढं होईल तेवढं एडिटिंगचं काम करून ठेवते. आणि कधी कधी असं होतं ना की पूर्ण दिवसभर वेळ मिळत नाही आणि मग आजच्या दिवशीच मला एडिटिंग करून आजच्या दिवशीच व्हिडिओ अपलोड करावा लागतो, त्यामुळे कधी कधी दोन अडीच चारही वाजतात. सो चार वाजता व्हिडिओ आला की समजून जायचं की आज मी एडिटिंग केलेली आहे, त्यामुळे उशीर होतो. चला आज उशीर करत नाही, आज वेळेवर व्हिडिओ येईल. सो चला आता बाकीची कामं पटकन आवरते आणि तुमच्याशी नंतर बोलते.
रोजचे दहा पंधरा मिनटं काढून असा एक एक कोपरा साफ करायचा, तसं ना रुटीनमध्येच मी ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात आधी तर आता हे जे ड्रॉवर्स असतात ना त्याचं डिक्लटरिंग विथ cleaning मला करायचं आहे. कारण ड्रॉवर्स असे असतात की आपण आपल्याला घाई असताना किंवा सहज बसलो असलो, आपल्याला वर ठेवायची नसली ना वस्तू की आपण ती डायरेक्ट ड्रॉवरमध्ये टाकून देतो, त्याची तिथे गरजही नसते आणि तो सामानही ते सामानही त्या ड्रॉवरमध्ये ठेवायचं नसतं, पण घाईघाईमध्ये ते होऊन जातं आणि कित्येक दिवस ते तिथेच पडून राहतं. तर यामध्ये खरं तर असं एक्स्ट्राचं सामान खूप जास्त नव्हतं, अगदी लिमिटेड सामान आहे आणि जसं लागतं म्हणजे रोजचं किंवा जे लागतं तेच ठेवलेलं आहे, त्यामुळे ड्रॉवर्स खूप जास्त असे भरले नाही आहेत. तर माझ्या रोजच्या डायऱ्या, टॅब आणि त्यानंतर कधीकधी रात्री लागतं ते विक्स, बाम, बोरोलिन, मूव या सगळ्या गोष्टी अशा जवळ असल्या पाहिजे म्हणून त्या सगळ्या ठेवल्या. पुसून घेतलं, फक्त दहा मिनिटात सगळं क्लीन झालं आणि वरचा टॉप बघा किती क्लीन दिसतो. नाहीतर मोस्टली माझा क्लचर किंवा मग टॅब, डायरी त्याच्यावर असतं आणि ते सगळं अस्ताव्यस्त दिसतं, पण क्लीन केल्यानंतर ना ती जागा खरंच खूप मस्त दिसते. यानंतर जेवण घेतलं आणि माझं व्हिडिओचं कामही आज झालं होतं आणि जेवणही झालं होतं. पण जेवल्यानंतर ना आंबा खायचा होता, त्यासाठी पोटात जागा नव्हती, पण असं वाटलं की आंबा तर खायचा आहे. तर आता बघा तीन वाजलेत आणि तीन वाजता मी आंबा कापलाय आणि कपडेही धुवायला टाकायचे होते, ते सुद्धा मशीनमध्ये लावलेत.
बाल्कनीतून इतका जोरात वारा आला ना की डोळ्यात काय गेलं काहीच समजलं नाही आणि ते खूप असं ना टोचत होतं डोळ्यामध्ये. रियांशला ते काढायला लावलं, कितीतरी वेळा पाण्याने डोळा धुतला पण ते काही जात नव्हतं. कसाबसा आंबा खाल्ला आणि म्हटलं आता थोडंसं पडून राहिल्याशिवाय ते कसंच जाणार नाही आहे. धुवूनही बघितलं, गरम वाफ किंवा कपडा आपण लावतो तेही करून बघितलं, पण खूप जास्त ते टोचल्यासारखं होत होतं. शेवटी मी पडून राहिले आणि माझ्यासोबत ना रियांशही माझ्याजवळ येऊन कधी झोपला कळलंच नाही. आणि तो जेव्हा असा बाजूला येऊन झोपतो ना तेव्हा अर्धा तास जास्तच झोपलं जातं, कारण असं असतं ना की आपल्या बाजूला कोणतरी झोपलं आहे आणि त्यातल्या त्यात रियांश कधी झोपत नाही. मी झोपली असली तर कधीतरी तो बाजूला येऊन झोपतो आणि त्याचंही तसंच आहे की एकदा झोपला ना की मग तो दोन तीन तास तरी काही उठत नाही. आता मी उठले, आता त्यालाही उठवते, कारण त्याला नाही जरी उठवलं तर त्याचे मित्र बोलवायला येतात आणि मग त्याला का नाही उठवलं हे सगळं चालू असतं. गार्डनमधून ऑलरेडी रियांश रियांश आवाज येतोय, त्यामुळे म्हटलं की उठ आणि खाली खेळायला जा. थोड्या वेळ झोपला हेच खूप आहे, नाहीतर इतका दिवसभर खेळत असतो ना की त्याच्या जीवाला चैन नसते. अगदी सकाळपासून रात्री नऊ दहा वाजतात, कधी कधी तर झोपतो लवकर थकला असेल तर, आणि कधी कधी तर खरंच बाराही वाजतात, पण हा काही थकत नाही. आधी संध्याकाळी मी रोज बाहेर जायचे, बाल्कनीतून तर बघायचेच, पण रोज खालीही जाणं व्हायचं. पण आता ना संध्याकाळचं कधी कधी लेट झोपणं होतं, त्यानंतर मग सगळंच काम लेट होतं आणि लगेचच असं वाटतं की डिनरची तयारी करावी, कारण डिनरही आम्ही आठ साडेआठ वाजेपर्यंत करतो. एकदा का खाली गेलं की मग खूप उशीर होतो. तर आता डिनरची तयारी करायला घेतली आणि आजची सकाळची भाजी होती थोडीशी, मग म्हटलं की आता आपल्या आवडीचं काहीतरी करावं. तर मस्त ना पिठलं आणि भाकरी करणार आहे. पिठल्याला आमच्याकडे ना विदर्भात बेसनच म्हणतात आणि ॲक्च्युअल बेसन कसं बनतं तर ते पाण्यामध्ये बेसन टाकून तसंच बनतं, तसंच मी बनवणार आहे. पण अश्विनलाही थोडंसं खायचं होतं आणि त्यांना ना मेथी टाकून आवडतं, मेथी टाकूनही खूप छान बनतं. तसं तर विदर्भातलं बेसन तुम्हाला माहिती असेल तर नॉर्मल बेसन असतं, पण मी मेथी पालक टाकून जेव्हा बनवते ना तेव्हाही मला ते तेवढंच आवडतं. बाकीचं सगळं तसंच असतं साहित्य, म्हणजे कांदा, मिरची, कढीपत्ता, जिरा, मोहरी, फक्त त्यामध्ये ना मेथी अशी थोडीशी शिजवून घ्यायची आणि त्यानंतर मग त्यात पाणी ओतायचं. पुढची स्टेप मी सांगतेच. आता मी मोहरी टाकली, जिरं घातलं, त्यानंतर कढीपत्ता, कांदा आणि ही जी पेस्ट होते माझ्याकडे मिरची, आलं आणि लसूणची ती घातली. आता यामध्ये काही लाल तिखट घालायचं नाही ना, आता त्याचा कलर खूप चेंज होतो. हळद घातली आणि यामध्येच आता अशी मेथी घालायची. मेथी थोडीशी परतून झाली ना की त्यामध्ये गरम पाणी घालायचं, कारण थंड पाणी घातलं तर मग आणखी वेळ लागतो. कारण थोडीशी उकळी आली ना पाण्याला की आपल्याला त्यात बेसन घालायचं आहे.
म्हणजे चणा डाळीचं पीठ आणि मूग डाळीचं बेसनही तेवढंच छान बनतं. तर मी पाणी घातलं, आता पाण्याला उकळी आली की त्यामध्ये असं थोडं थोडं करून बेसन घालायचं. आता यामध्ये बेसनाच्या छोट्या छोट्या गठुळ्या, गाठी किंवा त्याचे लम्स होऊ नये त्यामुळे असं ना सारखं फिरवत राहायचं, त्यामुळे थोड्याफार गाठी राहतातच अगदी छोट्या छोट्या. एकदम ते प्लेन तर मलाही आवडत नाही, म्हणजे जसं आपण गरम पाण्यात किंवा थंड पाण्यात आधीच बेसन मिक्स करून नंतर ते त्यात घालायचं, तर तसं बेसन तर मला आवडतच नाही. असं डायरेक्ट घातलेलंच पिठलं किंवा बेसन जास्त आवडतं. थोडासा वेळ लागतो, थोड्याशा गुठळ्याही राहतात पण छान लागतं. आणि मेथी घालून तुम्ही केलं नसेल ना तर ते सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि पिठलं भाकरी आणि साईडला असा कांदा, इतकं मस्त जेवण होतं ना, असं वाटतं आता आईच्या हातची भाकरी आणि असं बेसन खावं. गेल्यानंतर तर पहिला बेत मी हाच करायला सांगणार आहे, बेसन भाकरी आणि मस्त असा ठेचलेला कांदा. मजा येते जेवणाची, जास्त वेळही लागत नाही आणि आवडत असेल तरच मजा येते, कारण अश्विनला तेवढं आवडत नाही, त्यामुळे त्यांच्यामुळे ना माझंही करणं होत नाही. पण रियांशला आवडतं. कधी कधी अश्विनच्या अश्विनला खायचं नसेल किंवा भाजी असेल सकाळची तर त्यावेळी मी मग असं ट्राय करत असते. तर मस्त अशा छोट्या छोट्या भाकरी केल्या आहेत आणि आपली चपाती, आता तीनच मला भाकरी करायच्या होत्या, तर ही जी शेवटची भाकरी आहे ना ती अगदी छोटीशी केली, म्हणजे चार भाकरी केल्या, कारण तीन करायच्या नसतात म्हणून म्हणून तिचा शेपही बघा कसा आलाय आणि अगदी छोटीशी झालेली आहे. तर बघा जसं बोलले होते तसा मस्त असा सिंपल पण तेवढाच टेस्टी बेत तयार आहे, पिठलं भाकरी आणि कांदा. कोणाकोणाला आवडेल असं ताट मला नक्की कमेंट करून सांगा, मला सुद्धा ऐकायला खूप आवडेल. आणि चला आता जेवून घेतो आणि त्यानंतर मग खाली वॉक करायला जायचं आहे. आणि असा होता पूर्ण आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.